गोंधळलेला विरोधी पक्ष यावेळेस मात्र थोडं तुमच्यासमोर जरा छाती फुगून आले असतील. टर्ममध्ये आज 15 वर्ष झाली, 40, 50, 99, तर तुम्हाला आता 240 पर्यंत पोचायला किती वर्ष लागतील? आणि तुम्ही हरलात तरी सुद्धा आमचे काही लोक दुसऱ्याच्या वरातीत घोडं नाचणारे, बेगाने शादी में अब्दुल्ला दिवाना. निरोपाचं अधिवेशन आहे तर निरोप द्यायला तर यायला पाहिजे का नाही सभागृहात? का फेसबुक लाईव्हवर सब निरोप समारंभ केला. सर्व पत्रकारांचं मनापासून स्वागत. दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांनी अधिवेशनाबद्दल आपल्याशी संवाद साधला आहे. उद्यापासून आपलं पावसाळी अधिवेशन सुरू होतं आहे आणि या अधिवेशनामध्ये ठरल्याप्रमाणे विरोधकांनी बहिष्कार घातला आहे. खरं म्हणजे या पंचवार्षिकचं शेवटचं अधिवेशन होतं. आम्हाला वाटलं होतं चर्चा करतील, येतील आणि चर्चेतून बरंचसं काही चांगलं जनतेसाठी होत असतं, परंतु त्यांची चर्चा करण्याची बिलकुल इच्छा नाही. पत्रही दिलं आहे, त्या पत्रामध्ये पण काही नवीन मुद्दे नाहीत, तेच तेच घिसेपिटे प्रश्न उत्तर, अंतिम आठवडा प्रस्तावासारखं. आणि एकंदरीत जे काही चर्चा सभागृहात करायची आमची तयारी आहे, उत्तराची तयारी आहे, परंतु त्यांची तयारी नाही. त्यांची तुमच्यासमोर येऊन खोटं बोल पण रेटून बोल, जसं देवेंद्रजींनी त्यांना काही उत्तरं दिली, अजितदादांनी दिली. म्हणजे जी वस्तुस्थितीच नाही ती वस्तुस्थिती समोर आणून लोकांची दिशाभूल करायची आणि स्वतःची पाठ थोपटून घ्यायची, अशा प्रकारचा त्यांचा जो काय आविर्भाव आहे. गेल्या वेळेस मी म्हणालो होतो की काय अवसान गळालेलं एक अतिशय म्हणजे गोंधळलेला विरोधी पक्ष यावेळेस मात्र थोडं तुमच्यासमोर जरा छाती फुगून आले असतील. कारण <laughs> लोकसभेमध्ये म्हणाले की लोकसभेमध्ये मिळालेलं म्हणजे अपयश यामुळे आता सत्ताधारी पोकळ आश्वासनांचं घोषणा करतील. अरे कुणाचं अपयश आहे? मोदीजींना हरवा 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 म्हणून जंग जंग पछाडलं तुम्ही, मोदी द्वेषाने पछाडले, संविधान बदलणार खोटं नरेटिव्ह सेट केलं, आरक्षण जाणार हे म्हटलं, सगळ्या गावागावामध्ये जाऊन हे सगळं खोटं नरेटिव्ह पसरवून तुम्ही काही प्रमाणामध्ये नक्की त्याच्यामध्ये क्षणिक तुम्हाला आनंद मिळाला आहे, पण एवढं करून सुद्धा काँग्रेसला जागा किती मिळाल्या? 99. पण 3 वर्ष तीन पंधराव्या म्हणजे तीन टर्ममध्ये आज 15 वर्ष झाली, 40, 50, 99. तर तुम्हाला आता 240 पर्यंत पोचायला किती वर्ष लागतील? 25 वर्ष लागतील. आणि एवढं करून काय मिळालं? मोदी प्रधानमंत्री झाले, मोदी या देशाचे प्रधानमंत्री झाले, देशातल्या लोकांनी त्यांना मतदान केलं आणि गिरे तो भी टांग उपरवाली म्हण आहे ना, आणि मोदी जिंकले आणि तुम्ही हरलात, तरी सुद्धा आमचे काही लोक दुसऱ्याच्या वरातीत घोडं नाचणारे, बेगाने शादी में अब्दुल्ला दिवाना. अरे काय चाललंय तुमचं? किती मतं मिळाली, किती तुम्ही? अरे उबाठाचं जर सांगायचं तर उबाठा आम्ही समोर समोर 13 लढलो, 7 आम्ही जिंकलो. 19% टोटल मतांच्या 14.5% धनुष्यबाणाला मिळाली, 4.5% तुम्हाला तुमच्याकडे मतं राहिली. आणि ही आता आलेली सूज आहे, ही सूज उतरेल, तात्पुरती सूज आहे. फसवून तुम्ही एक फसवून दिशाभूल करून मतं मिळवलेली आहेत आणि लोकांनाही कळतंय आता. अरे हटाएंगे हटाएंगे बोले, हटाएंगे नहीं, हम ही हट गए, वो तो बैठ गए जाके, अभी क्या करने का? आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, आमची सगळी तयारी आहे या याच्यामध्ये. जेव्हा सरकार स्थापन झालं, सरकार स्थापन झाल्यापासून पहिल्या दिवसापासून विरोधक काय म्हणत होते? सरकार पडणार, सरकार पडणार, आता पडतंय, 2 महिन्यांनी पडतंय, 4 महिन्यांनी पडतंय, पडता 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 सरकार मजबूत होत गेलं. अजितदादा आले आमच्या बरोबर, असं अजून मजबूत होत आलं. मग मुख्यमंत्री बदलणार, देव पाण्यात बुडवून तुम्ही ठेवले, पण काय झालं का? 2 वर्ष आता 30 तारखेला होत आहे सरकारला. एक मजबूत सरकार या महाराष्ट्राने पाहिलेलं आहे, मजबूत निर्णय घेणारं सरकार महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. तुम्ही काय सांगता आम्हाला? तुम्ही काय दिलं शेतकऱ्यांना? आमच्याकडे आकडेवारी आहे. शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम कोणी केलं हे माहिती आहे लोकांना. आज शेतकऱ्यांना वाऱ्यावर आम्ही सोडणार नाही, सोडलंही नाही. आज शेतकऱ्यांना शेतकऱ्यांच्याबद्दल जे काय भाष्य केलं जातं, NDRFचे आम्ही निकष बदलले, डबल केले, 2 हेक्टरचे 3 हेक्टर केले. सततच्या पावसाचं होणारं नुकसान कधी मिळत होतं? गोगलगाईने केलेलं नुकसान मिळत होतं? आपल्या सरकारने दिलं. 15,000 कोटी रुपये फक्त नुकसान भरपाईचे दिले. 6,000 रुपये मोदी साहेबांचे, 6,000 रुपये राज्य सरकारचे, असे 12,000 रुपये आपण देतो. 1 रुपयात पीक विमा योजना देणारं राज्य पहिलं राज्य आहे.
45,000 कोटी रुपये आतापर्यंत शेतकऱ्यांना नुकसान भरपाई आणि या सर्व योजनांमधून आपण दिलेले आहेत. आणि म्हणून हे सरकार काम करणार आहे आणि सर्वसमावेशक. मगाशी सांगितलं देवेंद्रजींनी, कुठलं पाण्याचं ते विदर्भाचं सिंचन, एक तरी सिंचन प्रकल्प नाही, 121 सिंचन प्रकल्प आपल्या सरकारने केले, सुधारित प्रशासकीय मान्यता. जवळपास 15 लाख हेक्टर जमीन ओलिताखाली येणार आहे. काय तुम्ही केलं शेतकऱ्यांसाठी? मराठवाडा वॉटर ग्रीड तुम्ही बासनात गुंडाळलं, ते आता आम्ही सुरू करतोय. जलयुक्त शिवार सारखी चांगली शेतकऱ्यांची वरदान ठरणारी योजना तुम्ही बंद केली, देवेंद्रजींच्या काळात चालू होती, ती आम्ही आल्या आल्या सरकार आमचं आल्या आल्या आम्ही चालू केली. तुम्ही सगळे प्रकल्प बंद केले, मेट्रो पासून सगळं काम बंद केलं, समृद्धीपासून सगळं या अटल सेतूमध्ये दांडा घालून ठेवला. काय काय केलं नाही तुम्ही? हे सगळे प्रकल्प आम्ही सुरू केले आणि आज सगळीकडे योजना, महिलांसाठी योजना असतील, युवकांसाठी असतील, शेतकऱ्यांसाठी असतील, वरिष्ठ ज्येष्ठांसाठी असतील, हे सगळे किती प्रकल्प शासन आपल्या दारी कधी झालं होतं? कधी कुणाला शासनाचे लाभ कंटाळून कटकट करून सोडून देत होते लोक. आज शासन आपल्या दारीच्या माध्यमातून कोट्यावधी लोकांना, जवळपास 4 कोटीपेक्षा जास्त लोकांना त्याचा फायदा झाला. हे शासनाचं काम आहे आणि शासन लोकांच्या दारातच म्हणजे शोभून दिसतं, लोकांच्या दारात जाऊन काम करणारं हे सरकार आहे. बाळासाहेब ठाकरे म्हणायचे कोणी आलं तर मंत्रालयातून खाली उतरून त्यांना भेटा, आम्ही तर डायरेक्ट शासन दारी आम्ही घेऊन गेलो. आणि म्हणून ह्या सगळ्या ज्या काही बाबी आहेत, खोटं बोला पण रेटून बोला, या परिस्थितीमध्ये थोडा काळ त्यांना आनंद झालेला आहे. आज पुन्हा मोदी साहेब प्रधानमंत्री झालेले आहेत. आल्या आल्या त्यांनी काय केलं, शेतकऱ्यांच्या जे काही इन्स्टॉलमेंट आहे, सन्मान, शेतकरी सन्मान योजना, त्याच्यावर सही केली. अरे शेतकरी, कष्टकरी, गोरगरीब लोक आहेत, त्याच्यासाठी आम्ही काम करतोय. आणि यामध्ये तुम्हाला मी एवढंच सांगतो की खोटी आकडेवारी देऊन तुम्हाला क्षणिक आनंद घेता येईल, परंतु लोकांना फसवता येणार नाही. गेल्या 2 वर्षाच्या कामगिरीवर आता उद्या आमचा अर्थसंकल्प आहे, अर्थमंत्री इथे बसलेले आहेत आणि आम्ही खोट्या अफवांचा पाऊस पडणारे लोक नाही. आम्ही जे जे बोललोय ते दिलेलं आहे, तपासून घ्या. आणि उद्या देखील उद्याच्या अर्थसंकल्पातून काय काय निघेल ते निघेल, ते जनतेच्या हिताचंच निघेल, शेतकऱ्यांच्या हिताचंच निघेल, माता भगिनींच्या हिताचं निघेल, तरुण बेरोजगार लोकांच्या हिताचं निघेल, ज्येष्ठांच्या हिताचं निघेल, सगळ्यांच्या हिताचं. हे सर्व समावेशक, हे सर्वसामान्यांचं सरकार आहे. आणि आज तुम्ही खोटे आरोप करता, उद्योग पळाले त्याच्यावर तुम्ही तर बोललात उद्योग पळाले. अरे आज या महाराष्ट्रामध्ये जवळपास 1,37,000 कोटीची पहिली गुंतवणूक झाली, नंतर 5 लाख कोटीची इन्व्हेस्टमेंट झाली. महाराष्ट्र आता इंडस्ट्री फ्रेंडली स्टेट झालेला आहे आणि म्हणून येणाऱ्या सर्व गुंतवणुका ज्या आहेत या महाराष्ट्रामध्ये येत आहेत. महाराष्ट्रामध्ये पोटेन्शियल आहे, चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर आहे, कनेक्टिव्हिटी आहे, स्किल मॅनपॉवर आहे. आणि तुम्ही काय केलं? तुम्ही माणूस आला की सगळं चर्चा झाल्यानंतर शेवटी आमचं काय? आम्ही ते विचारत नाही. तुम्हाला काय मदत पाहिजे सांगा, आम्ही रेड कार्पेट देतो, आम्ही सबसिडी देतो, सिंगल विंडो क्लिअरन्स आम्ही देतो. म्हणून तर मोठ्या प्रमाणात आज केसरकर इकडे आहेत, 4 लाख लोकांना जर्मनीमध्ये रोजगार देण्याचा MOU sign झालेला आहे. आज लोढाच्या स्किल डेव्हलपमेंट याच्यामधून डिपार्टमेंटमधून लाखो लोकांना नोकरी मिळाली.
कोटीचं वाढवून 15ला मान्य केली. पहिलीच.
आणि त्याचबरोबर आज आपण पाहतोय की सरकारी नोकऱ्या कुणी सुरू केल्या? अरे डायरेक्ट नोकऱ्यांची अपॉइंटमेंट आम्ही हॉलमध्ये यशवंतराव चव्हाणमध्ये दिले. कधी झालं होतं असं? आणि म्हणून हे सगळं आज पोलीस भरती चालू आहे. आणि मग सर्वसमावेशक हे सरकार काम करतंय, त्यामुळे त्यांच्या पायाखालची वाळू सरकले. मी तुम्हाला सांगतो, या कामाच्या जोरावर हे जे केलेले 2 वर्षामध्ये आम्ही घेतलेले निर्णय हे सर्वसामान्यांच्या हिताचे निर्णय आहेत. आज कोस्टल हायवे सुरू झाला, 2 ओपन केले, काय म्हणाले? आम्ही केलं. अरे तेव्हा देवेंद्रजी मुख्यमंत्री होते, सगळ्या केंद्राच्या परवानग्या त्यांनी मिळवून आणल्या, पण तुम्ही त्यांना भूमिपूजनाला बोलवायचं देखील तुम्ही एवढा कदरूपणा असतो का कुठं? हे छोट्या कोत्या वृत्तीचे लोक. आणि दुसरा अटल सेतू, समृद्धी हायवे, हे सगळे गेम चेंजर प्रकल्प आहेत. हे केले कोणी? यांना आम्ही जसं सरकार आल्यानंतर 2 वर्षामध्ये मेट्रोची कामं थांबवलेली, मेट्रोची कामं सुरू केली. सगळे हे जी काय सगळे आज तुम्ही जिकडे बघाल मुंबईमध्ये, मुंबई तर खड्ड्यामध्ये घातली होती. पहिला आम्ही आल्यानंतर मुंबईचे कॉन्क्रीटचे रस्ते करण्याचा निर्णय घेतला, आज त्याची कामं चालू झाली. 2 वर्षामध्ये खड्डेमुक्त मुंबई करण्याचा आम्ही निर्णय घेतला, त्याची अंमलबजावणी आम्ही करतोय. बाळासाहेब ठाकरे कुठले म्हणाले आरोग्याची बोजवारा उडालाय. आरोग्य यंत्रणेमध्ये बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना मुंबईमध्ये बघा, आज जाऊन बघा तिथे काय आपण लोकांना सेवा देतोय. आज मुंबईतल्या हॉस्पिटलमध्ये झिरो प्रिस्क्रिप्शन, औषधाला पैसे लागणार नाही, तेव्हा आपण निर्णय घेतलाय. आज कॅशलेस आपण सेवा देतोय, करतोय. त्यामुळे हे सगळं जे आहे हेल्थ, एज्युकेशन, सगळ्याच क्षेत्रामध्ये, कृषी विभागामध्ये, सर्व क्षेत्रामध्ये, उद्योग विभागामध्ये आज ज्या पद्धतीने लोक येत आहेत, खऱ्या अर्थाने हा जो काही विकास आहे हा लोकांना पाहत नाही. आणि आता केंद्र सरकारमध्ये पुन्हा मोदीजी आलेत, त्यांनी मगाशी मी म्हटलं की शेतकऱ्यांसाठी निर्णय घेतला, तसा वाढवणचा 67,000 कोटीचा प्रकल्प आज त्यांनी मंजूर केला. आज पूर्णपणे गेम चेंजर होईल, तिथे विकास होईल. आज जसं अटल सेतू किंवा मुंबई पुणेमुळे जे काही समृद्धीमुळे जो विकास झाला, आज मुंबईमध्ये आपण पाहिलं अटल सेतूच्या जिथे लँडिंग होतं, एअरपोर्ट होतोय, पनवेल त्या भागातला उरण, हा सगळा विकास होईल, पालघरचा विकास होईल आणि मग संपूर्ण राज्याचा विकास झाला पाहिजे, ही भूमिका आम्ही घेऊन चाललेलो आहे. आणि म्हणूनच त्या ठिकाणी आज त्यांची जी काही पोटतिडीक आहे त्यांना कळलेलं आहे की ठीक आहे, आता एकदा ते ज्यांनी संविधान बदलणार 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 म्हणून खोटं नरेटिव्ह तयार करून लोकांमध्ये भीती निर्माण करून आरक्षण तुमचं जाणार म्हणून आता लोकांनी ज्यांनी मतदान केलंय तेही आता पस्तावलेत. मोदीजी तर बसलेत तिकडे, प्रधानमंत्री बनलेले आहेत. आणि त्यामुळे हे सगळं जे आहे आज आपण पाहिलं तर मुंबईमध्ये देखील 2 लाख 2.5 लाख मतं महाविकास आघाडीपेक्षा आम्हाला जास्त मिळाले आणि पर्सेंटेज किती 0.1,
आपल्याला मुंबईत 50%, त्यांना 46%,
आम्हाला 50%, त्यांना 46% आणि टोटल मतांचं 0.1 0.3% डिफरन्स आहे.
0.3%.
आणि आता ह्याच्यापेक्षा तर खाली आम्ही जाऊ शकत नाही, कामं तर आम्ही केलेली आहे. त्यामुळे आता काय बोलायचं म्हणजे खोटे नाटे आरोप करायचे. संविधानाचं केलं, आता काय स्वाभिमान, कसला स्वाभिमान, कुठं घाण टाकला तुम्ही, कधी ठेवला स्वाभिमान असता तर 2019ला तुम्ही घाण टाकला नसता. बाळासाहेबांचे विचार घेऊन आम्ही पुढे निघालो, सरकार बनवलं, लोकांच्या मनातलं सरकार बनवलं, म्हणून आज त्यांच्यापेक्षा आम्हाला मतं लोकांनी जास्ती दिली आहे. त्यांचा 42% स्ट्राईक रेट आहे, आमचा 47% स्ट्राईक रेट आहे. हे मी छाती ठोकपणे सांगतो, तपासून घ्या. आणि लोकांनी आता ते दिंडीला आम्ही 20,000 रुपये दिले, बरे बोलतात दिंडीला पैसे दिले, नवीन मित्र जे आले त्याच्यामुळे दिंडी त्यांना पोटदुखी झाली नवीन मित्र जमा झाल्यामुळे. पण आता हे वारकरी संप्रदाय पायी चालत जातो, त्यांचं ते त्या ह्याच्यामध्ये समाज प्रबोधनाचं काम करतात ते. आणि त्यांना आम्ही 20,000 रुपये दिले, ते आतापर्यंत कधी दिले नाही, यावेळेस दिले, ती पोटदुखी झाली. आम्ही ज्या ज्या योजना करतोय त्या त्या आता पुढे बघा, आता उद्या बजेट झाल्यावर काय काय बोलतील.
त्यामुळे आम्ही तुम्हाला सांगतो, गेले 2 वर्षामध्ये केलेलं जे काम आहे त्या कामाच्या जोरावर आणि आता येणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये देखील आम्ही लोकांच्या हिताचे निर्णय घेणार आहोत. आणि घरी बसलेल्या लोकांना लोक मतदान नाही करत, फील्डवर उतरून काम करणाऱ्या लोकांनाच मतदान करतात. हे लोकसभेची निवडणूक ही आता त्यांनाही कळलेली आहे, एकदाच होतं, परत परत होत नाही. आणि आता होईल ते कामाच्या जोरावर होईल. आणि या राज्यामध्ये मी आपल्याला एवढंच सांगतो की जनता जनार्दन, काही लोक काय म्हणाले, कुठे निरोप द्यायचा सभा, काय निरोपाचं अधिवेशन आहे, तर निरोप द्यायला तर यायला पाहिजे का नाही सभागृहात? का फेसबुक लाईव्हवर निरोप समारंभ केला?